नमस्कार मैत्रिणींनो, हिवाळा चालू झाला आहे, तर हिवाळ्यांमध्ये आपल्या ओठांचीकाळजी घ्यावी लागते. तर ओठांना काय लावायचं असं आपल्याला चिंता पडते. कोणी दुधाची साय लावतं, तर कोणी बोरोलिन लावेल, कोणी काही लावू शकतं, कोणी खोबऱ्याचं तेल लावतं. तर फक्त तेल लावून न चालता आपल्या ओठांचा लालपणाही जायला नको, काळपटपणाही यायला नको आणि तडही पडायला नको. तर अशा सगळ्या गोष्टींवर अप्लाय करेल, छान वाटेल असा मी एक तुम्हाला लिप बाम बनवायला सांगणार आहे. तर मार्केटमध्ये आपल्याला बीट मिळतं, तर बीट किसून घ्यायचं आहे, त्याचा रस काढायचा आहे 2 ते 3 चमचे. नंतर गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे, त्या मिक्सरमध्ये बीटच्या रसमध्ये टाकून दळून घ्यायच्या आहे. पूर्ण त्याचं मिश्रण तयार झाल्यावर त्याच्यामध्ये 1 चमचा खोबऱ्याचं तेल टाकायचे, 1 चमचा कोरफड जेल टाकायचे आणि आपलं पेट्रोलियम जेली व्हॅसलीन जे असतं व्हाईट कलरचं ते मिक्स करायचे. सर्व एक एक चमचा घेऊन ते पूर्ण मिक्स करायचे, एकदम फेटून घ्यायचे छान आणि ते छोट्या डबीमध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. तर तुम्ही नक्की बघा, ते लावून आपले ओठची केअर इतकी घेतली जाते आणि आपला लाल ओठांचा लालपणाही जात नाही लवकर, एकदम छान वाटतं आणि ड्राय पण होत नाही. तर तुम्ही ही होममेड रेमेडी नक्की ट्राय करा आणि मला सांगा तर तुम्हाला काय रिझल्ट मिळतो आहे. तर तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. Thank you. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुम्हाला अजून अशा छान टिप्स घेऊन येणार आहे.